नुकतीच Uddhav Thackeray यांनी शिवतीर्थवर जात Raj Thackeray यांची भेट घेतली होती आणि याबाबत पत्रकारांनी विचारताच आता भेटीगाठी होतच राहतील अशी प्रतिक्रिया Uddhav Thackeray यांनी दिली. राज ठाकरेंना दसरा मेळाव्याला बोलवणार का या प्रश्नावर मात्र Uddhav Thackeray यांनी उत्तर देणं टाळलंय. मात्र लवकरात लवकर योग्य वेळ येईल असं सूचक विधान Uddhav Thackeray यांनी केलं.
आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोल- बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दस दसरा मेळाव्याला Raj Thackeray येतील?
हा.
हा, थांबा ना एक एक.
दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray येतील?
तर मी अं, साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की अं, असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता
ठीक आहे सर,
सर,
आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार, कारण तुमच्या भेटी वाढता आहेत.
लोढा म्हणतायत लोढा म्हणतायत प्रत्येक
लवकरात लवकर योग्य वेळी,
एक हा.
वार्डामध्ये आता उद्धव त्यांना.
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद. जय हिंद.
Zee चोवीस तास.